बऱ्याचदा आपल्या आजूबाजूला राहणारे लोकं, आपल्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना यांची निरीक्षणं आपण करत नाही. बघणं आणि त्या पद्धतीने निरीक्षण करणं याच्यामध्ये बराच फरक आहे. ज्या वेळेला त्याचं अचूक पद्धतीने निरीक्षण केलं जातं, तेव्हा त्याच्या मागचे जे काही अर्थ आहेत ते आपल्याला उलगडत जातात. तुम्ही एखाद्या ठिकाणी गाडीमध्ये प्रवास करतायत, गाडीने चाललायत तुम्ही आणि अचानक तुम्हाला रस्त्यावर एक व्यक्ती दिसली. साधारणतः रात्रीची वेळ आहे, 12:30-1ची वेळ आहे आणि ती व्यक्ती तुम्हाला दिसली रस्त्यावरती. तर तुमच्या मनात अशी भावना आहे, की त्या व्यक्तीला मदतीची गरज आहे. पण दुसरं मन तुमचं असं म्हणेल, की नाही, नाही, कदाचित काहीतरी ट्रॅप असू शकतो, काहीतरी दरोडेखोरी किंवा चोरी वगैरे असं असू शकतं. कोण काय करेल याचा भरोसा नाही. त्याच्यामुळे तुम्ही गाडी न थांबवता निघून जाता. तुमच्या मनात पहिले चांगला विचार येतो, की मला रक्षण करायचंय, समोरच्या व्यक्तीला काहीतरी अडचण असावी आणि मला त्या व्यक्तीच्या बाबतीत काहीतरी मदत करायची संधी आहे. पण लगेच तुम्ही दुसऱ्यांदा असा विचार करतात, की का या गोष्टी करायच्या आहेत? आणि आता हीच अवस्था त्या रस्त्यावर उभ्या असलेल्या व्यक्तीची पण असू शकते, की तुम्ही छान विचार केला, की त्या व्यक्तीला मदतीची आवश्यकता आहे आणि तुम्ही गाडी थांबवली. पण ती व्यक्ती विचार करेल, की मी मदत न मागता सुद्धा ही व्यक्ती मला मदत करतेय, तर का मदत करते? या व्यक्तीच्या डोक्यात काही विचित्र विचार तर नसतील आणि मग ती व्यक्ती तुमची मदत नाही घेणार. ह्या सगळ्या गोष्टी आता सातत्याने समाजात घडतायत. एक छोटंसं निरीक्षण सुद्धा याच्यासाठी खूप महत्वाचं आहे. बऱ्याचदा आपल्या आजूबाजूला राहणारे लोकं, आपल्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना यांची निरीक्षणं आपण करत नाही. बघणं आणि त्या पद्धतीने निरीक्षण करणं याच्यामध्ये बराच फरक आहे. बघितलंय, हां, काहीतरी होतंय आणि बघितलं जातंय. पण ज्या वेळेला त्याचं अचूक पद्धतीने निरीक्षण केलं जातं, तेव्हा त्याच्या मागचे जे काही अर्थ आहेत ते आपल्याला उलगडत जातात. आणि मग अशा बऱ्याच घटना म्हणजे आपल्याला अचानक कधीतरी समोर येतं, की अमुक-अमुक एका फ्लॅटमध्ये असं-असं घडलं आहे. तमुक-तमुक फ्लॅटमध्ये एका व्यक्तीचा मृतदेह सापडलाय. XYZ या ठिकाणी अशा पद्धतीचे प्रकार चालू होते. पण अशा पद्धतीचे प्रकार चालू होते, तर ते अगदीच 1-2 दिवसात सुरू झालेले नसतात. तर ती मागची कित्येक दिवसांपासून सुरू असतात आणि मग इथे आपलं कुठेतरी निरीक्षण कमी पडतं. सजगतेने निरीक्षण करणं हा सुद्धा एक सामाजिक रक्षणाचा भाग आपण म्हणू शकतो. बऱ्याचदा काही वृद्ध दाम्पत्य असतात, काही मतिमंद मुलं असतात, वेगवेगळे विद्यार्थी असतात आणि त्यांच्या बाबतीत ह्या सगळ्या गोष्टी घडत असतात. आपल्या सभोवताली राहणाऱ्या व्यक्तींच्या वागण्यातले बदल जेव्हा आपल्याला चटकन जाणवतात ना, तेव्हा आपण म्हणू शकतो की ते निरीक्षण आहे. बऱ्याचदा असं होतं की नेहमी आणि रोज भेटणारी व्यक्ती, त्या व्यक्तीशी काही नातं नाहीये, पण त्या व्यक्तीचा स्वभाव आणि चेहरा आपल्याला ओळखीचा असतो. जेव्हा आपल्याला स्वभाव आणि चेहऱ्यात काहीतरी बदल झालेला दिसतो, तेव्हा ते आपल्याला अचूक टिपता यायला हवं की काहीतरी बदललं आहे, काहीतरी बोलण्याची आवश्यकता आहे, काहीतरी ऐकण्याची आवश्यकता आहे. या सगळ्याच बाजूने जर विचार केला तर आपण रक्षण असं म्हणू शकतो. बरं, ह्याच्यासाठी काही खूप निरीक्षण आणि रक्षण च्या भूमिकेत जाण्याची आवश्यकता नाही. एक सरळ साधं जमलं तर करता येईल आपल्याला. आपण प्रवास करतोय समजा आणि आपलं छान कन्फर्म सीट आहे. बऱ्याचदा रेल्वेमध्ये असं असतं की मी एसीचं रिझर्वेशन केलंय किंवा मी रिझर्वेशन केलंय या भावनेतून आपला अहम इतका छान असतो की आपण छान पद्धतीने पाय वगैरे पसरून बसलेलो असतो आणि त्याच वेळेला एखादी महिला छोटंसं मूल घेऊन उभी असते किंवा एखादी वृद्ध आजी उभी असते, एखादा पुरुष उभा असतो. मी असं म्हणत नाही की महिलांना आणि वृद्धांनाच जागा दिली पाहिजे. एखाद्या पुरुषाला पण काहीतरी त्रास असू शकतो. पण तो पुरुष आहे म्हणून किंवा ती महिला आहे म्हणून जागा देणं न देणं अशा पद्धतीचं सुद्धा वागणं आपल्या आजूबाजूला दिसतं. आणि जर तिथे आपण एक छोटंसं की हां ठीक आहे तुम्ही बसा, थोडा वेळ मी उभा राहतो किंवा उभी राहते, असं जर एक साधी तुमची कृती जर त्या व्यक्तीचं रक्षण करू शकत असेल, त्या व्यक्तीला जर मदत देऊ शकत असेल, तर याच्यापेक्षा वेगळं काही असू शकत नाही.